ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्येक समाजातील लोकांना समृद्ध जीवन कसे जगता येईल यासाठी प्रयत्न केले, त्याच राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाने असलेले गंगावेश परिसरातील शाहू उद्यानाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. येथे असणारी ओपन जिम, लहान मुलांची खेळणी याची पूर्णपणे मोडतोड झाली आहे. तसंच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या मूर्तीच्या भोवतीने असणारे संरक्षण कुंपणही मोडकळीस आले. एवढंच काय तर या उद्यानाचा नावाचा फलकही मोडलेला आहे. येथील गवत गायब होऊन अगदी चिखलगुट्टा झालाय. इथं लाईटची अजिबात सोय नाही. शाहू महाराजांची जयंती आली की तेवढीच तात्पुरती सोय केली जाते. सकाळी येथे ज्येष्ठ नागरिक योगासन, व्यायाम करायला येतात. त्यांना या सर्व गोष्टीचा त्रास होत आहे. भागातील लहान मुलं येथे खेळायला येतात. येथील सर्व खेळण्यांची मोडतोड झाल्यानं त्यांचीही गैरसोय होतीये. अशीच अवस्था उत्तरेश्वर मंडळाच्या कार्यक्षेत्रातील असणारी उद्याने, वेल्हाळ बाग, पिकनिक पॉईंट, धुण्याची चावी या उद्यानांची पण अशीच गंभीर अवस्था आहे. आपण स्वतः भेट देऊन या सर्व उद्यानांची समस्या तात्काळ सोडवाव्यात अशी मागणी भाजपा उत्तरेश्वर मंडळाच्या वतीनं उपायुक्त केशव जाधव यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शहरात असलेल्या उद्यानांना अत्यंत तुटपुंजी स्वरूपात निधी kolhapur महापालिकेकडून उपलब्ध होतो. यासाठी पर्याय म्हणून सामाजिक संस्था, एन जी ओ यांनी सहभाग घेऊन यांच्या माध्यमातून आपण शहरातील उद्यानांचा कायापालट करू शकतो, असे यावेळी केशव जाधव यांनी सांगितलं. यावेळी विराज चिखलीकर, संदीप कुंभार, सुनील पाटील, मयूर कदम, नरेश जाधव, राजू माने, चेतन शिंगटे, अमित संगपाळ, ओमकार गोसावी, विश्वजित पवार, विकी पोलादे, रोहन चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.